ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खुरप्याने वार केल्याने वृद्ध महिला जखमी. चंदगड तालुक्यातील अडकूर येथील घटना. अडकूर तालुका चंदगड येथे खुरप्याने वार केल्याने एक वृद्ध महिला जखमी झाली. सदरची घटना अडकूर तालुका चंदगड येथे गुरुवारी दिनांक 8 रोजी रात्री 11 वाजता घडली आहे. जखमी महिला जिजाबाई तुकाराम बामणे, वय वर्ष 58, राहणार अडकूर, तालुका चंदगड यांनी चंदगड पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी संशयित प्रशांत प्रल्हाद पाटील, राहणार अडकूर, तालुका चंदगड यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.
दारूच्या नशेत घराच्या दारावर लाथा मारल्याचा प्रकार घडला होता. याचा जाब विचारण्यासाठी फिर्यादी जिजाबाई या संशयित प्रशांत यांच्या घराच्या दारात गेल्या होत्या. यावेळी खुरप्याने हल्ला करण्यात आला. जिजाबाई यांच्या डाव्या हाताच्या बोटाला खुरपे मारून जखमी केले. यावेळी जिजाबाई यांच्या जाऊ संगीता विष्णू बामणे यांनाही शिवीगाळ करून मारण्याची धमकी दिली. अधिक तपास चंदगड पोलीस करीत आहेत. जखमी जिजाबाई यांच्यावर अडकूर येथील प्राथमिक रुग्णालयात उपचार करण्यात आले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.